सुवा येथे सुरू असलेल्या कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप वेटलिफ्टिंगमध्ये मनमाडच्या आकांक्षा किशोर व्यवहारे हिने पंचेचाळीस किलो वजनी गटातून युथ, ज्युनियर, सिनियर या तिन्ही वयोगटात भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करीत सदुसष्ट किलो स्नॅच, एकोणऐंशी किलो क्लीन जर्क, एकशे शेहेचाळीस किलो वजन उचलून आंतरराष्ट्रीय स्पर्धेत एकाच वेळी तीन सुवर्ण पदके पटकावित ऐतिहासिक कामगिरी बजावली. आकांक्षा सध्या मनमाडच्या वाघदर्डी विद्यालय येथे इयत्ता बारावी विज्ञान शाखेत शिकत आहे. युथ, ज्युनियर, सिनियर या तिन्ही वयोगटात सुवर्णपदक मिळवणारी आकांक्षा नाशिक जिल्ह्यातील पहिलीच खेळाडू ठरली आहे. आकांक्षा छत्रे विद्यालयाचे क्रीडा प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे व आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक व सध्या फिजी येथे भारतीय संघाचं प्रशिक्षण असलेल्या तृप्ती पाराशर यांचं मार्गदर्शन लाभलंय. जय भवानी व्यायाम व्यायामशाळेचे अध्यक्ष डॉक्टर विजय पाटील, मोहन गायकवाड, डॉक्टर सुनील बागरेचा, प्राध्यापक दत्ता शिंपी, वाघदर्डी विद्यालयाचे अध्यक्ष प्रकाश जैन आदींनी अभिनंदन केलंय.